सिंधुदुर्गच्या देवगड फणसे किनाऱ्यावर शिर नसलेला मृतदेह सापडल्यानं खळबळ माजली आहे. हा पुरुषाचा मृतदेह आहे, मात्र ओळख पटवण्यात अडचणी येत आहे. वाळू चोरी करताना वाळू माफियांचे हात कापले पाहिजेत. वाळू चोरी करताना ते शंभर वेळा विचार करतील, अशी कडक कारवाई यापुढे केली जाईल. वाळू माफियांना सोडलं जाणार नाही, असा इशारा पालकमंत्री नितेश राणेंनी दिलाय. मी राजकीय आयुष्यात एकाही ठेकेदाराकडून कधीही टक्केवारी घेतली नाही. टक्केवारी ही विकासाला लागलेली कीड आहे, अशा स्पष्ट शब्दात खासदार नारायण राणेंनी पदाधिकारी ठेकेदारांची कान उघडणी केली. सिंधुदुर्गात होऊ घातलेले पाणबुडी आणि अम्युजमेंट पार्क हे प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी आपले प्रयत्न सुरू असून त्यासाठी पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई आणि गिरीश महाजन यांची भेट घेतल्याची माहिती आमदार दीपक केसरकर यांनी दिली. वैभववाडी पंचायत समितीच्या नूतन इमारतीचं स्वातंत्र्य दिनी खासदार नारायण राणे, पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते उद्घाटन झालं. या कार्यक्रमात बोलताना खासदार नारायण राणे यांनी इमारतीच्या बांधकामावरून ठेकेदार, प्रशासकीय अधिकारी यांचे कान टोचले. गेळे कबुलातदार गावकर प्रश्नी जमीन प्रश्न आमदार दीपक केसरकर यांच्यामुळे सुटलाय. रवींद्र चव्हाण केसरकर यांच्या उपस्थितीत सातबाराचं वाटप झालं होतं. असं असताना संदीप गावडे हे गेळे महाराष्ट्र शासनाच्या सातबारा नोंदीतून स्वातंत्र्य झाला असं सांगून केवळ दिखाऊपणा करतायत, अशी टीका शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजू परब यांनी केली आहे. वाळू माफियांवर नक्कीच कारवाई व्हावी, परंतु हप्ते वाढवण्यासाठी कारवाई असेल तर त्याला विरोध असेल, असा इशारा माजी आमदार वैभव नाईक यांनी दिलाय. गेळे येथील जमीन वाटपाचा प्रश्न मार्गी लागल्यानंतर आता महायुतीमध्येच श्रेयवादाचा संघर्ष पेटलाय. भाजप आणि शिवसेना यांच्यात वाद सुरू झाला असून दोन्ही पक्षाचे नेते हा प्रश्न आपल्या नेत्यांमुळेच सुटल्याचा दावा करतायत. निसर्गरम्य सावडाव धबधबा परिसरात केलेल्या सुशोभीकरणाचं खासदार नारायण राणेंच्या हस्ते उद्घाटन झालं. यावेळी त्यांनी धबधब्याच्या सौंदर्याचं कौतुक केलं. मुंबईसह महाराष्ट्रात परप्रांतीयांची मुजोरी वाढली आहे, त्यामुळे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे महाराष्ट्राच्या हिताचा निर्णय घेतील, अशी प्रतिक्रिया माजी आमदार वैभव नाईक यांनी दिली आहे. दोडामार्ग भाजपचे महायुतीत मोठं राजकारण आहे. ठाकरे सेनेचे कार्यकर्ते दाखवून पक्षप्रवेश म्हणजे महायुतीचीच थट्टा आहे. महायुतीचा आदर जर ठेवला नाही तर आम्हीही सेनेची ताकद दाखवू, असा इशारा शिवसेनेचे नेते प्रेमानंद देसाई यांनी दिलाय. शक्तीपीठ महामार्गासाठी गेळेगावचं एकशे बावीस एकर क्षेत्र जात आहे, त्यामुळे त्याचा मोबदला मिळावा यासाठी आम्ही प्रयत्न केलाय. गेळेवासियांचा शक्तीपीठाला विरोध नाही, अशी भूमिका संदीप गावडे यांनी दिली आहे. अमेय तेंडुलकर मित्रमंडळाच्या गोविंदा पथकाच्या माध्यमातून सावंतवाडीतील मुरलीधर मंदिरासमोरील मानाची दहीहंडी फोडत शहरातील उर्वरित हंड्या फोडण्यात आल्या. सावंतवाडीतील एकवीस दहीहंड्या फोडण्याचा मान या गोविंद पथकाला आहे. महामार्गावर सध्या व्यावसायिक आणि राजकीय जाहिरातींच्या बॅनरचा सुळसुळाट वाढलाय. हे प्लास्टिकचे बॅनर केवळ विद्रुपीकरणच करत नाहीत, तर ते महामार्गावर प्रवास करणाऱ्यांसाठी मोठे धोकादायक ठरत आहेत.
सिंधुदुर्गातील वेताळ बांबर्डे गावचे महिला दहीहंडी पथकानं पारंपरिक दहीहंडी फोडून जल्लोष केला. वेंगुर्ला तालुक्यातील मातोंड गावात श्रीकृष्णाच्या लीलांचे विविध खेळ करून आणि नंतर गावची दहीहंडी फोडून हा उत्सव साजरा केला जातो. मळगावातील छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं हिंदवी स्वराज्य ध्वजस्तंभाचं अनावरण शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजी भिडे यांच्या हस्ते करण्यात आलं. या ध्वजस्तंभ मळगाव ग्रामस्थ आणि भिल्लवाडी ग्रुप अध्यक्ष पांडुरंग रावळे यांच्या संकल्पनेतून उभारण्यात आला. सावंतवाडी माठेवाडा मदारी रोड कॉलनी येथील रहिवासी प्रदीप नाईक यांच्या घराच्या परिसरात गव्या रेड्यांच्या कळपाचं आगमन झालं. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं मिलाग्रिस हायस्कूलच्या वतीनं शंभर विद्यार्थी आणि पन्नास शिक्षकांसह मुख्याध्यापकांनी भव्य रॅली काढली. यातील एकशे पंचवीस फुटी लांबीचा तिरंगा ध्वज लक्षवेधी ठरलाय. आकेरी गावडेवाडी येथील प्रल्हाद गावडे यांच्या सतर्कतेमुळे नेमळे येथील महिलेचे मंगळसूत्र परत मिळालं. यासाठी स्वातंत्र्यदिनी नेमळे ग्रामपंचायतीच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. दापोली कस्टम विभागानं गोवा किल्ल्याच्या प्रवेशद्वाराजवळील समुद्र किनाऱ्यावर अत्यंत दुर्मिळ मानली जाणारी चार किलो एकशे चाळीस ग्रॅम वजनाची भेल माशाची उलटी जप्त केली आहे. या याची किंमत पाच पॉईंट पंचेचाळीस कोटी रुपये असल्याचं मानलं जातं. कोकण नगर आणि जय जवान गोविंदा पथकानं ऐतिहासिक कामगिरी केली आहे. या गोविंदा पथकांनी दहा थर लावण्याची ऐतिहासिक कामगिरी केली. संपूर्ण देशात आणि जगभरात गोव्याची खरी ओळख ही कोकणी भाषिक राज्य म्हणूनच आहे. कोकणी भाषेतून अधिकाधिक चित्रपटांची निर्मिती झाली पाहिजे असं आवाहन मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी केलं. राज्यभरात सध्या अनेक जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. कोकणात पुढील चार दिवस विजांसह मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगाच्या विरोधात बिहारमध्ये मतदान अधिकार यात्रा काढण्याचं ठरवलंय. सोळा दिवसांची ही यात्रा असणार आहे. ती तेवीस जिल्ह्यातून जाणार असून सुमारे तेराशेहून अधिक किलोमीटरची ही यात्रा असणार आहे.